सोलापुरात भाजपला मोठा धक्का. प्रणिती शिंदे पाच हजार एकशे सत्तावन्न मतांनी आघाडीवर. प्रणिती शिंदे या पाच हजार एकशे सत्तावन्न मतांनी आघाडीवर आहेत. सोलापुरात राम सातपुते यांना मोठा धक्का बसला आहे. सोलापुरात भाजपला मोठा धक्का. प्रणिती शिंदे पाच हजार एकशे सत्तावन्न मतांनी आघाडीवर. प्रणिती शिंदे या पाच हजार एकशे सत्तावन्न मतांनी आघाडीवर आहेत. सोलापुरात राम सातपुते यांना मोठा धक्का बसला आहे. सोलापुरात भाजपला मोठा धक्का. प्रणिती शिंदे पाच हजार एकशे सत्तावन्न मतांनी आघाडीवर. प्रणिती शिंदे या पाच हजार एकशे सत्तावन्न मतांनी आघाडीवर आहेत. सोलापुरात राम सातपुते यांना मोठा धक्का बसला आहे.